भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजही भारतीयांच्या मनावर अधिराज्य करतात. त्यांनी समाजासाठी केलेलं काम कधीच कोणीच विसरू शकत नाही. त्यांचं कर्तृत्व अमर आहे. बाबासाहेबांचं कर्तृत्व पुढच्या प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचावं, त्यांच्या आठवणींचा ठेवा जोपासावा म्हणून भाजप सरकार संविधान निर्मात्यांचं स्मारक म्हणून पंचतीर्थांचा म्हणजेच जिथे जिथे बाबासाहेब यांनी वास्तव्य केलं त्या स्थळांचा विकास करत आहे. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म झालेल्या मध्य प्रदेशातल्या महू हे त्यांचं जन्मस्थान म्हणून विकसित केलं जात आहे. दुसरं तीर्थ म्हणजे नागपुरातील दीक्षाभूमी. तिसरं तीर्थ म्हणजे मुंबईतील इंदू मिल. चौथं लंडनमधलं घर आहे जिथे बाबासाहेबांनी वास्तव्य केलं आणि कायद्याचं शिक्षण घेतलं. ते घर भारत सरकारनं विकत घेतलं असून तिथे स्मारक बांधण्याचं काम सुरू आहे. आणि पाचवं तीर्थ म्हणजे दिल्लीतील अलीपूरमध्ये जिथे आपल्या बाबासाहेबांनी अखेरचा श्वास घेतला ते स्थळ. बाबासाहेबांच्या स्पर्शाने पावन झालेल्या पंचतीर्थांचा विकास ही बाबासाहेबांसाठी खरी आदरांजली आहे. आपले पंतप्रधान Narendra Modi जी हे बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत साकार करण्यासाठी दिवस रात्र कष्ट करतायत. प्रत्येक गरिबासाठी सन्मानानं जगण्याचा आणि गरिबीतून बाहेर पडण्याचा मार्ग तयार करतायत.